नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल अशी ही उपवासाची थाळी बनवलेली आहे. तर त्याच्यातच मी मखाण्याची खीर, बटाट्याची उसळ, शाबूची खिचडी बनवलेली आहे. सोबतच दही देखील घेतलेलं आहे खायला. खूपच मस्त अशी थाळी तयार झालेली आहे. तर चला करूया सुरुवात. मखाण्याची खीर तर बनवलेली रेसिपी आहे ऑलरेडी चॅनलवरती, ती तुम्ही पाहू शकता. तर इथं मी पहिल्यांदा बटाट्याची उसळ बनवून घेत आहे, म्हणजे कसं जास्त भांडी देखील भरवायची गरज नाही. तर पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि त्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती टाकणार आहे. फक्त हिरवी मिरची बारीक केलेली आहे मीठ टाकून थोडीशी. जर मीठ टाकलं नसेल तर तुम्ही यावेळेस तर देखील थोडं मीठ टाकू शकता, म्हणजे मिरची देखील छान भाजते आणि चव देखील त्याची छान येते. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित तेलात मिरची जी आहे ती व्यवस्थित तळून घ्यायची. मिरची जर व्यवस्थित तळली तरच चव लागते खिचडीला असो किंवा कोणत्याही पदार्थाला. तर मी तर पहिल्यांदा उसळ बनवून घेत आहे बटाटा आणि शेंगदाण्याची. तर उसळ बनवण्यासाठी मी सुरुवातीलाच बटाटे आणि शेंगदाणे एकत्रच कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतलेले आहेत. तर छान असे शिजले होते. तर तसेच बटाटे सोलून साल काढून त्याचे बारीक पीसेस करून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे देखील साईडला काढून घेतलेले आहेत. तर आता हे पाहू शकता तुम्ही, शिजवलेले शेंगदाणे आहेत. तर मिरची भाजली व्यवस्थित की त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत आणि शेंगदाणे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यातच आता आपण लगेच बटाटे जे घेतलेले आहेत चिरून ते देखील टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. त्याच्यातच आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित त्याला भाजून मिक्स करून घ्यायचं आहे. खूप साधी सोपी आहे उसळ याची रेसिपी आणि खायला देखील खूपच स्वादिष्ट लागते. शाबूच्या खिचडीबरोबर तोंडी लावण्यासाठी म्हणा अशी उसळ बनवू शकता किंवा तुम्ही डोसा वगैरे जर करणार असाल उपवासाचा त्याच्याबरोबर देखील भाजी खाऊ शकता तुम्ही. तर उपवासाच्या रेसिपी आहेत चॅनलवरती, तर नक्की तुम्ही पाहू शकता. उपवासाची इडली आहे, मखाण्याची खीर आहे, रताळ्याची खीर आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाटलं तर थोडे थोडे बटाटे त्याचे आणि छोटे छोटे पीस करायचे असतील तर तुम्ही इथं करू शकता. आणि आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. तर मी शेंगदाणे भाजून त्याचा छान असा त्याला छान असा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यावरती पसरवून असंच झाकून ठेवणार आहोत आणि मग 1 ते 2 मिनिटांनी पुन्हा पाहणार आहोत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची किंवा कमी केली आता तर याला तर चालेल. अशा पद्धतीने झाकून ठेवायचं 2 मिनटासाठी.
आणि आता झालेला आहे टाईम पाहू शकता, छान असं भाजलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान कोटिंग होतं त्याचं शेंगदाण्याच्या कुटाचं आणि खाताना देखील खूपच स्वादिष्ट लागतात. अशी ही रेसिपी आहे. तर इथं आपली जवळजवळ बटाट्याची उसळ तयार झालेली आहे. तरी पण इथं 1 मिनिटभर तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित. तर अशा पद्धतीने ही आपली बटाट्याची उसळ तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. एकदम छान असं शेंगदाण्याच्या कुटाचं देखील कोटिंग झालेलं आहे. आणि आता मी त्याच्यामधील बटाट्याची उसळ जी होती ती काढून घेतलेली आहे साईडला आणि त्याच्यामध्येच आता आपल्याला साबुदाणाची खिचडी बनवून घ्यायची आहे. तर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी देखील मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जी मिरची बारीक करून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. एकदमच मिरची बारीक करून घ्यायची, एकदमच शेंगदाण्याचं कूट बारीक करून घ्यायचा आणि झटपट बनतात आणि जास्त भांडी भरवायची गरज नाही. पॅनमध्ये सुरुवातीला बटाट्याची उसळ बनवली की त्याच्यामध्ये शाबूची खिचडी बनवून घ्यायची आपल्याला. तर छान अशी मिरची परतली की त्याच्यामध्ये आता आपण साबुदाणा जो भिजवलेला आहे, रात्रभर मी भिजत ठेवला होता, तर तो त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि त्याच्यामध्येच आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. जर याच्यामध्ये देखील तुम्हाला जर बटाट्याची उसळ नाही बनवली तर तुम्ही याच्यामध्ये शिजवलेला बटाटा मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी रेसिपी आहेत, नक्की ट्राय करा. या महाशिवरात्रीला तर नक्कीच बनवून बघा आणि तुमच्याकडे कसे कोणत्या पद्धतीने करतात ते देखील सांगा. काही ठिकाणी जिरं खातात, कोथिंबीर खातात, टोमॅटो खातात, पण आमच्या इथं काहीच नाही चालत, फक्त मिरची आणि शेंगदाण्याचं कूट टाकून तरी देखील खूप स्वादिष्ट बनतात, खूप छान लागतात. अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि याला देखील आपल्याला 1 ते 2 मिनटभर त्याला झाकून ठेवायचं आहे, छान असं वफलू द्यायचं आहे. तर पाहू शकता छान असे खिचडी आपली तयार झालेली आहे. एकदम सुटसुटीत अशी बनलेली आहे, बिलकुल असं चिपकलेले वगैरे नाही, असं एकदम सुटसुटीत आणि एकदम छान अशी फुललेली आहे. अशा पद्धतीनं आपला ही साबुदाणाची खिचडी, बटाट्याची उसळ आणि मखाण्याची खीर देखील तयार झालेली आहे. तर पाहू शकता छान असं त्याचं दिसायला देखील खूप छान आपली रेसिपी झालेली आहे सर्व काही. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि आवडली असेल रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच दही तर पाहिजेच खायला. तर तुम्हाला देखील अशी आवडते का उपवासाची थाळी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you for watching.